साहेब, अरे आवाज कुणाचा? हिंदुशाही सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धवजी ठाकरे आगे बढ़ो.
या रमी बहादर मंत्र्याचं करायचं काय? या डान्स बार मंत्र्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? या हनी ट्रॅप मंत्र्यांचं करायचं काय? या मुरदाड मंत्र्यांचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद! शिवसेना जिंदाबाद!
यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
या भ्रष्ट मंत्र्यांचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राजीनामे घ्या, राजीनामे घ्या.
आदेश दिलेला आहे. ही आमची जी काही निशाणी मशाल आहे, ही मशाल घेऊन अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जा, ग्रामीण भागामध्ये जा आणि जोपर्यंत हे सरकार माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब या भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत स्वस्थ बसायचं नाही. आज शेतकऱ्यांवरती अन्याय होत आहे, त्यांच्यावर कर्जमाफी होत नाही, त्याच्याकडे त्यांना पैसे नाही, पण मंत्री हॉटेलमध्ये पैसे उडवत आहेत, बारबालांवरती पैसे उडवत आहेत. एक मंत्री रमीसारखा खेळ विधानभवनात करतायत, जे सार्वभौम आपण समजतो. म्हणजे इतकी वाईट अवस्था, इतकी अधोगती ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेची आणि सरकारची कधी झाली नाही. तेव्हा त्याची जबाबदारी घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्या भ्रष्ट मंत्र्यांना त्वरित त्यांचे राजीनामे घ्यावे आणि खाली करावे.
येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही कसं दाखवून द्याल?
निवडणुकीला तर वेळ आहे हो, निवडणुकी जाहीरच करत नाही, तेवढे घाबरले. आणि आता परत हे आक्रोश जन आक्रोश आहे, म्हणजे आता निवडणूक कधी घेत आहेत ते पण देव जाणे. हे त्यांना वाटतं आता दिवस चांगले येतील मग घेऊन, नंतर पण उलटच होत आहे सगळं. मग ते हिंदीची सक्ती केली म्हणून जन आक्रोश झाला, आता या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात आक्रोश झाला, आता पुढे काय होईल माहिती नाही. तेव्हा आणि शहाणपणा करावा आणि एकदा निवडणूक जाहीर करावी.
या आंदोलनामध्ये शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या या ठिकाणी उपस्थित होत्या. सौ शुभदा शिंदे विभाग संघटक, उपविभाग संघटक सौ दीपा चुरी, शर्मिला पाटील, कुंदा भरणे, अमिता सावंत अशा सर्व शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या या ठिकाणी सौ श्रद्धा जाधव माजी महापौर यांच्यासोबत या ठिकाणी उपस्थित होत्या.